इंडिया टीव्ही नाईन न्यूज महाराष्ट्र सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत चेहऱ्याला एका प्राण्याचे स्वरूप देऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवला यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल प्रदेश नेते प्रमोद गायकवाड यू एन बेरिया मनोहर सपाटे भारत जाधव शंकर पाटील प्रशांत बाबर सरफराज शेख चंद्रकांत पवार राहुल बोळकोटे रिझवान शेख पूनम बनसोडे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने गेट जिल्हा परिषदेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेत आंदोलनात घोषणाबाजी देत सहभागी झाले होते शहराध्यक्ष सुधीर खरटमल बोलताना म्हणाले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीने राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याची माफी मागावी आमचा देव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत कारण हा देशच त्यांच्या संविधानावर चालतो हे अमित शहा यांनी लक्षात घ्यावे प्रमोद गायकवाड बोलताना म्हणाले अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहात तुमची वागणूक म्हणजे एका डुकऱ्यासारखी आहे म्हणून आम्ही तुमच्या चेहऱ्याला त्या प्राण्याचे स्वरूप देऊन तुमचा निषेध नोंदवला आहे बाबासाहेब आंबेडकर अपमान झाला शब्द ते वापरले त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं कारण त्यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव माना न सांगा शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा आम्ही बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं त्यांना मग बोंगून सांगायची बरी झाली आहे अशा माणसाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी माफी मागायला शब्द देव कोणाला मागायचं देव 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 देवाचे ठिकाण असताना बाबा बाबासाहेब आंबेडकर मला सांगा की समृद्धांची सुरू झाला ते सांगा कशाचे जेव्हा चाललेलं आहे तुमच्या अनाजकता मांडली असते सगळी तुमच्याकडे तालिबान आले असते आणि तुमच्याकडे सगळं बसले असते आज मला सांगा अब्बाई स्थिती काय आहे अशी स्थिती जर झाली तर तुमचं देश कंट्रोल करण्यामध्ये नेहरूंचा इंदिरा गांधींचा आणि बाबासाहेबचा पाच हा वाटा आहे म्हणून आहे भारताचा अमित शहा अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे गुजरात मधला तडीपार आहे तो अडीच वर्ष गुन्हेगार अभ्यास नाही मनोवादी आहे बजरंगलवाल आहे त्याची जर वागणूक जे बघितली त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे सुवर्च तोंड लावून आम्ही त्याच्या प्रतिमाचा निषेध करत आहे